अरे तू काय डोक्यावर पडला का रे? ज्या मुलांना, लहान लेकरांना गरज आहे ते दूध पिण्याची, त्यांना पोषक आहाराची गरज आहे, पोट भरण्याची गरज आहे, ते दूध त्यांना पाठाय पाजायचं, गोरगरिबांना पाजायचं, ज्यांना गरज आहे त्यांना द्यायचं. तर नाही, आम्ही तर अंधभक्त, आम्ही पाण्यामध्ये होतो आणि काय देवाची प्रार्थना करू. अरे आशाने जर देव पावती तर जरा गोरगरिबांचा पण विचार करायचा ना. गोरगरिबांचा विचार करायला मेंदू लागतो, तो मेंदू या महामूर्खाकडे आहेच नाही. हा एवढा मोठा मूर्ख आहे का याला कोणाला गरज आहे आणि कोणाला नाही याचंही भान नाही. याला माज आहे नुसता पैशाचा. आणि हा एवढा मोठा अंधभक्त आहे का याला हेही कळेना का मी दूध कुठं वाहू राहिलो, हे दूध कोणाच्या कामात येऊ शकतं, त्या चिमुकल्यांचं पोट भरायचं, ज्याला गरज आहे त्यांना ते दूध द्यायचं. पण नाही, आम्ही तर अंधभक्त, आम्ही ते नदीमध्ये होतो, ना याला ना त्याला, कोणाच्याच कामात ठेवायचं नाही. आम्ही तर अंधभक्त, आम्हाला विश्वगुरु बनायचं आहे, आम्ही विश्वगुरु आहे ऑलरेडी. असं मी नाही, मोदीजी म्हणताय आम्ही विश्वगुरु आहे, आम्हाला विश्वगुरु बनायचं. आणि दुसरीकडं काय, ह्या असल्या प्रकारे नद्या नाल्या समुद्र काय पोंगा पंडितांच्या हिशोबाने असे खराब करायचे, त्यांचं ऐकायचं, नको नको त्या ठिकाणी कचरा टाकायचा, कचरा करायचा, घाण गोलोच करायची आणि आम्हाला विश्वगुरु व्हायचं. आम्ही तर विश्वगुरु आहे, हा डंका वाजवायचा साऱ्या जगासमोर. पण आहे काय? अरे आपण सगळे पप्पू आहे. आपण काय राहुल गांधीला पप्पू म्हणतो, आपणच पप्पू आहे सगळे. तर दुसरीकडं मोदी सरकार काय करते, शंकराचार्य, जर यांना कोणी ओळखत नसेल तर मी सांगून देतो, शंकराचार्य हे मोठे पंडित आहे, या देशाचे मोठे धर्मगुरू आहे हिंदू समाजाचे. त्यांना कागद दाखवावा लागतोय का मी शंकराचार्य आहे, हा असल्याचा पुरावा द्यावा लागतोय का? योगी सरकार, मोदी सरकार यांच्या पुढे यांनाही मात खावा लागली.
मैं मोदी जी से आपके चैनल के माध्यम से ये पूछना चाहती हूँ, इस देश के प्रधानमंत्री आप हैं या योगी आदित्यनाथ हैं? अगर आप उनका चरण स्पर्श करते हैं तो आपका मुख्यमंत्री इतनी तानाशाही क्यों कर रहा है? उनके शिष्यों पे अत्याचार करें, उन भगवान स्वरूप बच्चों को चोटी पकड़ के खींचा गया है।
अरे आता करायचं तरी काय, खाली डोकं वरती पाय. समाज संकटात, देश संकटात, रोजगारी संकटात, सगळं संकटात आणि आम्हाला विश्वगुरु व्हायचं आहे. या मोदी सरकारच्या राज्यात योगी आणि योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री असताना योगीनाथच्या क्षेत्रामध्ये या धर्मगुरूला स्नान करण्यापासून थांबवण्यात आलं आणि चक्क इत-, एवढा मोठा पोलीस पाटा त्या माणसाला तिथं त्या गुरु धर्मगुरूला घेरून उभा होता. का तर तुझं ओळखपत्र दाव. आता त्याला कागद दावावा लागू राहिला.
इस प्रमाण की आपको जरूरत है? ये प्रशासन तय करेगा कि हम शंकराचार्य हैं कि नहीं है? उत्तर प्रदेश का मुख्यमंत्री तय करेगा कि भारत का राष्ट्रपति तय करेगा? भारत के राष्ट्रपति को भी अधिकार नहीं है कि वो तय करे कि कौन शंकराचार्य है। शंकराचार्य का निर्णय शंकराचार्य करते हैं।
त्या ठिकाणी या योगी आदित्यनाथ सरकारने एकशे वीस वरून जास्त मंदिरं तोडून टाकले.
तरी यांना कोणी प्रश्न विचारायचा नाही. हिंदूंची भावना दुखल तरी इथं कोणी प्रश्न विचारायचा नाही. तर दुसरीकडे जोधपूरच्या प्रसिद्ध मिठाईवाल्याने एवढी भारी मिठाई बनवण्याची पद्धत धुंडून काढली आहे, म्हणूनच त्याची मिठाई एकदम चविष्ट लागते. तुम्ही एकदा खाशाल तर वा वा करशाल. तर हा आहे मिठाईचा स्वाद, याच्यानेच येतो मिठाई बनवण्याचा स्वाद. आणि मिठाई एवढी चविष्ट याच गोष्टीमुळे लागते. आणि आम्ही पुऱ्या जगावरती डंका वाजवतो का आमचा देश एकदम स्वच्छ, सगळीकडे स्वच्छता आम्ही बाळगतो. अरे कुठं गेली ती स्वच्छता? तुमचा मेंदू काय गुडघ्यामध्ये आला आहे का? सरकारवरती हा प्रश्न कोणी आणायचा? आणि सगळ्यात मोठी घोडचूक तर आम्हा नागरिकांकडेच आहे. आम्ही डोळे बंद करून जे दिसेल ते खाऊन घेतो, जे दिसेल ते एक्सेप्ट करून घेतो. कशापायी, कशासाठी? प्रश्न विचारायचाच नाही. हायजेनिकचं बिलकुल ध्यान ठेवत नाही आम्ही आणि सिव्हिल सेन्सच्या बाता करतो. तर हा एक ड्रायव्हर भाऊ आहे, हा एका ढाब्यावरती जेवण करायला गेला. तिथे एकशे ऐंशी रुपयाची प्लेट होती, चार चपात्या आणि एवढीशी भाजी. तर हॉटेल मालकाने भाजी न चारता याला फटके चारले, ते पण स्वतःच्या हाताने. बघा का, तर ह्याने इथं प्रश्न विचारला म्हणून त्याला या प्रश्नाचं फळ मिळालं. मित्रांनो, तुम्ही पण असा प्रश्न विचारतात का? याला याच्या प्रश्न विचारण्याचं फळ मिळालं आहे. म्हणजे भारतामध्ये न्यायव्यवस्था राहिलेलीच नाही. जो प्रश्न विचारन त्याचा प्रश्नचिन्ह विराम लावण्यात येईल, त्याच्या प्रश्नावरती पूर्ण विराम लावण्यात येईल. आणि सरकार गप्प, सिस्टम गप्प. सामान्य माणसाने करायचं काय? खाली डोकं वरती पाय, कुछ भी हो पंगा, देश में सब चंगा. पोलिसांना दुसरं काय काय उरलेलंच नाही मित्रांनो. आता पोलीस चक्क जिथं भूत काढले जातात त्या ठिकाणी पैरा द्यायचा आहे, ते बी सरकारच्या इशाऱ्यावरून. पोलिसांना दुसरं काय काम उरलंच नाही. ज्या देशामध्ये क्राईम नाही, देशामध्ये अवैध धंदे नाही. एक पोरगा आहे तो सध्या बाबा बनला आणि सोशल मीडियावरती लयच प्रसिद्ध आहे. त्याच्या दरबारमध्ये भूत काढण्याचा कार्यक्रम चालतो. हा मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, भूतं काढल्या जाते इथं. जर कोणाला भूतं काढायचे असेल तर बाबा संग संपर्क साधा. आणि इथं भूतं असे तसे नाही काढले जात, सगळे भूतं एक ठिकाणी गोळा करून त्यांचं भूतं काढण्यात येत्या. आणि ते भूतं राहत्यात कुठं? लोकांच्या शरीरात प्रवेश केला असतो. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भूतं असतात, त्यांच्यात वेगळ्या वेगळ्या व्हरायट्या असतात. आणि त्या व्हरायट्यांची पी एच डी बाबांनी केली आणि ती पी एच डीचा उपयोग करून हे भूतं बाबा काढून घेतो लोकांच्या अंगातून. आणि ते भूतं असे तसे नाही काढत, तर यू पी पोलीसची सिक्युरिटी वापरून हे भूतं काढण्यात येत्या. जर या देशामध्ये पोलीस भूतं काढण्याच्या कामाला वापरण्यात येत असेल आणि अंधभक्त अंधविश्वासाला एवढं प्राधान्य देण्यात येत असेल तर त्या त्या देशामध्ये विज्ञान जन्मच घेणार नाही, टेक्नॉलॉजी ही विकसितच होणार नाही. आपण अंधभक्त अंधभक्ताचं सर्टिफिकेट या अशा प्रकारचे कृत्य करून आपण जगाला दाखवत राहतो.
आणि आम्हाला विश्वगुरु व्हायचं आहे. ही सरकार करण काय याचा काहीच भरोसा नाही. आता पोलिसांची सुरक्षा त्याच बाबाला देत होती आणि दुसरीकडं काय बाबा लोकांना पोलिसांनी चोप दिला. बघा, ह्या बाबांचा गुन्हा काय, तर प्रश्न विचारले, बस. प्रश्न विचारला तर ह्या हाल होतात. तर प्रश्न विचारताना जरा सावधगिरी बाळगा. आम्हाला विश्वगुरु व्हायचं आहे. मोदी हे हिंदूंचे जे रक्षक आहे, आम्ही सांगतो आम्ही हिंदू रक्षक आहे, तर आता हिंदूंवरती पोलीस अत्याचार करत आहे, तर मग कामून शांत आहे मोदी? हा व्हिडिओ जरूर ए आयने बनवलेला असन असं मोदीला आणि योगी आदित्यनाथला वाटू शकतं. हे मी नाही म्हणत, त्यांची ती धारणा बनली आता. ए आयचं जग आहे, कुठं काय प्रकार घडला आणि तो सोशल मीडियावर जर व्हायरल झाला, त्यांना एक पर्याय सापडला आहे. काय तर काय विरोधात आलं तर हे ए आयने बनवेले, ते ए आयने बनवेले,
मित्रों, कांग्रेस के द्वारा जो दुष्प्रचार किया जा रहा है वह यही वीडियो बना करके, जो अपने आप में एक अपराध है, गुमराह करने का प्रयास हो रहा है, सनातन धर्मावलंबियों की धार्मिक भावनाओं के साथ खिलवाड़ हो रहा है। इनके द्वारा एआई जनरेटेड वीडियो बना करके मंदिर को तोड़ने का दुष्प्रचार फैलाया जा रहा है।
ए आयने बनवलेले असं सांगून आपली बाजू सेफ करत राहतात आणि यांना विश्वगुरु बनायचं आहे. मित्रांनो, जाता जाता एवढं पाहून जा, जो देश विश्वगुरु असल्याचा संपूर्ण जगावरती डंका वाजवतो त्या देशाची रेल्वे सुविधा कशी असते. हा, तर अशा प्रकारे विश्वगुरु असलेल्या देशाची रेल्वे सुविधा असते. अशाच प्रकारे दुसऱ्या पण सरकारी सुविधा इथल्या नागरिकांना मिळतात, तरी इथले नागरिक राहतात गप्प.